गावभरात आनंदाचा माहोल.
ढोल ताशे वाजतायत, फुलं उधळली जातायत.
बाप्पा आपल्या घरी येत आहेत.
गणपती बाप्पा घरोघर विराजमान होत आहेत. सगळीकडे फुलांचा सुगंध, दीपांचा प्रकाश आणि भक्तीचं वातावरण आहे.
बाबा, आपण दरवर्षी गणपती बाप्पा घरी का आणतो आणि मग विसर्जन का करतो?
बाळा, असं मानलं जातं की गणपती बाप्पा या दहा दिवसासाठी पृथ्वीवर येतात, भक्तांना आशीर्वाद द्यायला.
या दहा दिवसांत आपण बाप्पांची पूजा करतो, फुले अर्पण करतो, दिवे लावतो आणि त्यांचा आवडता प्रसाद मोदक अर्पण करतो.
हा उत्सव फक्त कुटुंबाचा नाही, तर सगळ्या समाजाला एकत्र आणणारा आहे.
दहा दिवस आपण भक्तिभावाने बाप्पांची पूजा करतो. सकाळ संध्याकाळ आरत्या घुमतात.
ढोल, गाणी आणि आरतीने वातावरण मंगलमय होते.
पण दहाव्या दिवशी येतो निरोप घेण्याचा क्षण, थोडं दुःख आणि खूप प्रेम घेऊन.
सगळे मिळून बाप्पांना नदीकडे घेऊन जातात. गजर होतो.
गणपती बाप्पा मोरया!
पाण्याच्या काठाशी आपण बाप्पांचे आभार मानतो, त्यांच्या येण्याबद्दल आणि दिलेल्या आशीर्वादाबद्दल.
प्रतिमा पाण्यात विलीन होते. आपल्याला शिकवते की की या जगात काहीही शाश्वत नाही.
गणपती बाप्पा मोरया!
पुढच्या वर्षी लवकर या.